महाराष्ट्रामध्ये जातीपातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न काही लोक आपल्या राजकीय स्वार्थासाठी जरी करत असले तरी प्रत्यक्ष गावगाड्यामध्ये समरसतेची, संतांच्या शिकवणीची स्थिती अजूनही कायम आहे. काल भगवान गडावरती जे दृश्य पाहायला मिळालं ते अनेक अर्थांनी सुखावणारं होतं. तुम्हाला माहिती आहे, ज्या सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येनंतर खरं तर या सगळ्या प्रकरणाला मराठा विरुद्ध वंजारी असा एक अँगल देण्याचा नाहक प्रयत्न होतोय. पण काल सगळ्या महाराष्ट्राला हे कळालं की याच देशमुख कुटुंबाची गेल्या 3 पिढ्यांपासूनची शेती वंजारी कुटुंब करत आहे. भगवानगडाचे सध्याचे उत्तराधिकारी नामदेव शास्त्री हे एक प्रकारे आरोपींच्या बाजूने बोलत होते, हत्येच्या समर्थनाची भाषा त्यांच्या तोंडामध्ये होती. पण त्या नामदेव शास्त्रींना भेटायला स्वतः देशमुख कुटुंब हे भगवानगडावरती गेलं. आणि विशेष म्हणजे हे काही पहिल्यांदा गेलेले नाही आहेत गडावरती, याच्या आधी सुद्धा अनेकदा देशमुख कुटुंब हे भगवानगडावरती जात होतं, भगवान बाबांना मानत होतं आणि एक प्रकारे ते भगवान बाबांचेच पहिल्यापासून पूजक आहेत हे स्वतः काल नामदेव शास्त्रींनी सुद्धा सांगितलं. त्यांनी ही गोष्ट म्हटली की त्यांना सुद्धा आज कळालं की देशमुख कुटुंब सुद्धा पहिल्यापासून अगदी भगवान बाबांचे पूजक आहेत. त्यामुळं जे लोक या सगळ्या प्रकरणाला विनाकारण जातीच्या चष्म्यातून बघतायत त्यांना याच्यापेक्षा चोख उत्तर जे आहे ते असू शकत नाहीये. एक सुखाची बाब किंवा समाधानाची बाब ही पण म्हणावी लागेल की इतक्या द्वेषपूर्ण वक्तव्यानंतर सुद्धा देशमुख कुटुंब हे आदरानं नामदेव शास्त्री यांच्याकडे गेलं. काल सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी ज्या समंजसपणे नामदेव शास्त्रींच्या समोर बोलली ते खरोखर थक्क करणारं आहे. इतका मोठा दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा कुठंही त्याचं विनाकारण भांडवल न करता आणि जातीपातींच्या बद्दल बोलताना सुद्धा अत्यंत संतुलितपणे ती बोलली. ज्या मारेकऱ्यांच्या मानसिकतेबद्दल तुम्ही बोलत होता त्याच्या आधी तुम्ही काही गोष्टींचा विचार करायला पाहिजे होता, ही गोष्ट तिनं नामदेव शास्त्रींच्या समोर त्यांना ऐकवली. आणि अर्थातच या सगळ्या गोष्टीनंतर जे काही घडलं ते सगळं अगदी मीडियाच्या कॅमेरासमोर झालं. देशमुख कुटुंब भेटलं, त्यांनी सुरुवातीला त्यांची बाजू मांडली, त्याच्यानंतर नामदेव शास्त्री बोलले आणि नंतर वैभवीला सुद्धा त्यांनी बोलू दिलं. आणि त्याच्यामुळं आता नामदेव शास्त्रींनी हे सांगितलेलं आहे की आरोपींना, जे खरे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे याच मताचे ते आहेत आणि त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेलेला होता. खरं तर विपर्यास झाला होता का? कारण जे बोलले ते पब्लिकमध्ये आहे आणि त्यांच्या शब्दांमधून कुठंही हे प्रचित होत नव्हतं की जे हे सगळ्या प्रकरणातले आरोपी आहेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. याच्याऐवजी उलट ते दुसरी बाजू इथं मांडू पाहत होते आणि एक प्रकारे धनंजय मुंडे त्यांना भेटायला गेले, त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्या समर्थनाची बाजू आणि त्यांची वकिली एक प्रकारे नामदेव शास्त्री करत होते. नामदेव शास्त्रींना हे माहिती आहे की देशमुख कुटुंबानं कधीही धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केलेले नाहीयेत, त्यांचा राजीनामा मागितलेला नाहीये. ते काय मागतायत तर त्यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीची जी निर्घृण हत्या झाली आहे आणि काल वैभवीनं सुद्धा सांगितलं की या सगळ्या प्रकरणामध्ये इतक्या भयानक पद्धतीनं हत्या झाली आहे की त्यांच्या अस्थीसुद्धा केवळ 3 अस्थी मिळालेल्या आहेत. त्यामुळं इतक्या निर्दयी पद्धतीनं, म्हणजे एक चापट मारली म्हणून तुम्ही इतक्या क्रूरतेनं हत्या करणार आहात का? आणि प्रश्न हा पण आहे की याच्या आधी धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत त्यांनी पण सांगितलं की संतोष देशमुख यांची पार्श्वभूमी नेमकी काय होती, ते कुणाला वाचवायला गेलेले होते, ते एका दलित कुटुंबातल्या व्यक्तीला वाचवायला गेलेले होते. आणि जे वक्तव्य नामदेव महाराज यांनी केलं की खंडणीवरती जगणारे हे लोक नाही आहेत, हे नेते नाही आहेत, पण मुळामध्ये नावं घ्या, बघा तुम्ही सगळी, वाल्मिक कराडवरती याच्या आधी किती खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, ते चुकीचे आहेत का, ते नामदेव शास्त्रींना माहिती नाही आहेत का? वाल्मिक कराडवरती इतके गुन्हे आहेत, सोबतच वाल्मिक आणि त्याची सगळी गँग एकत्रितपणे ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी आपल्याला CCTV फुटेजमध्ये दिसते, हे सगळं खंडणीसाठीच सुरू असलेलं प्रकरण होतं आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वेगळं करता येत नाही, त्यामुळं खंडणीवरती जगणारे हे नेते नाही आहेत हे सर्टिफिकेट नामदेव शास्त्री यांनी कुठल्या आधारावरती दिलेलं होतं? त्यांना या सगळ्या गुन्ह्यांची कल्पना नाही आहे का, किंवा तेच स्वतः न्यायपीठ बनलेले आहेत का की क्लीन चिट देण्यासाठी? या सगळ्या गोष्टींचा विचार खरं तर त्यांनी या वक्तव्याच्या आधी करायला पाहिजे होता. पण एक चांगलं झालं की उशिरा का होईना पण देशमुख कुटुंबाच्या वेदना त्यांनी समोरासमोर ऐकल्या आणि ऐकल्यानंतर किमान हे सांगितलेलं आहे की आरोपींना कुठल्याही पद्धतीनं आपण पाठीशी घालणार नाहीये. खरं तर एक प्रकारे या सगळ्यातून भगवानगडाची जी काही शान होती, श्रद्धा आहे सगळ्या लोकांच्या मनामध्ये, ती टिकली सुदैवानं, कारण नामदेव शास्त्रींच्या विधानानं त्याला गालबोट लागलेलं होतं. जी भाषा महंताच्या तोंडामध्ये शोभत नाही, हत्येच्या समर्थनाची, ती भाषा ते करायला निघालेले होते. खरं तर त्यांचं ज्ञानेश्वरीबद्दलचं जे ज्ञान आहे, अभ्यास आहे, तो पुरेसा आहे समाजावरती प्रभाव ठेवण्यासाठी, पण तरीसुद्धा त्यांना धनंजय मुंडेंच्या समर्थनासाठी इतक्या खालच्या लेवलला का जावंसं वाटलं हे न उलगडणारा कोडा आहे. पण उशिरा का होईना आता जो काल एक आपल्याला सामंजस्याचा एक प्रकार दिसला तो सुखावणारा आहे. देशमुख कुटुंब आणि नामदेव शास्त्री हे दोघेही एकत्रितपणे येऊन काही गोष्टी बोलले आणि त्याच्यातून आपण आता आशा करूयात की या सगळ्या प्रकरणातलं जातीचं राजकारण जे आहे ते बाजूला निघेल.
या सगळ्या दरम्यान वैभवी देशमुख जे नामदेव शास्त्रींच्या समोर बोलली ते खरोखर कौतुकास्पद आहे. जे काही घडलं ते पूर्णपणे तुम्ही ऐका आणि तुम्हाला कळेल की खरोखर एकीकडे नामदेव शास्त्री हे ज्ञानेश्वरी सांगतायत, पण वैभवीसारखी मुलगी ज्ञानेश्वरी खरोखर जगतीये. सांगणारे वेगळे आहेत आणि जगणारे वेगळे आहेत. खरोखर या सगळ्या इतक्या मोठ्या संकटानंतर सुद्धा बोलताना तिचा तोल गेला नाही. ज्यांना जातीचं समर्थन करायचंय, आरोपीचं समर्थन करायचंय त्यांना ते करू द्या असे देखील उद्गार तिनं काढले आणि त्याच्यानंतर आपली वेदना मांडली. तुम्हीही ऐका आणि तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा.
भगवानगडाला मानणारं कुटुंब आहे. यापूर्वी ते भगवानगडावर येत होते. त्यांचे अनेक वेळाचे फोटो त्यांनी मला दाखवले आणि जे आरोपी आहेत त्यांची पार्श्वभूमी असणारे पुरावे त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. ते अजूनही ते सांगतायत. पण याच्यामध्ये धनंजय यांचं म्हणणं असं आहे की याला जातीवाद न देता जे कोणी आरोपीची बाजू घेणारे ते खरे जातीवादी आहेत. आम्ही अजून काही बोलायचं असेल तर अजून दोन शब्द ते बोलतील. भगवानगड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहेत आणि सदैव राहील. त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मानणारे गडाचे शिष्य आहोत, अनेक वेळा गडावरून येऊन गेलेलो आहोत. फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहेत, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि संतोष अण्णांनी किती चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या ग्रामपंचायतीला किती पुरस्कार आहेत त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे. भगवानगड हा त्यांच्या पाठीमागं आहे, ते मूळचे बाबाचेच आहेत हे मला आज कळालेलं आहे. बाबाला मानणारे आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते 3 पिढ्यापासून वंजारी कुटुंब करत आहे. म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे. याच्या अतिरिक्त जे काय आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना 2 घास खाऊ घालू, भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू की जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, मुलीला शांती मिळेल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी लांब राहावं एवढंच माझं म्हणणं आहे.
मला महत्त्वाचा एक माझ्या मनातला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे मला बोलायचं आहे, शांत राहा. आता या आपल्या लढ्यामध्ये म्हणजे हा न्यायाचा लढा आहे, अतिशय क्रूररित्या ही हत्या झालेली आहे. याच्यात बाबा प्रत्येक क्षेत्रातलं माणूस आपल्याला, जसं की तुम्ही आता इथून संप्रदायाचं तुम्ही सांगितलं, तसंच राजकीय लोक याच्यात आहेत, या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत, संप्रदायातले आहेत. तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कुणी जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे, अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी, तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे. तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील का न्यायाच्या भूमिकेत? नाहीत येणार. तर ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. हे पहिल्या दिवसापासून आज 54 दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहे, जिल्ह्यातले नव्हे तर सगळ्या बाहेरचे, हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत, त्यांना देखील न्याय मागतायत, त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे, अशी माझी विनंती आहे. एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला.
जातीवाद न करता सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी देशमुख कुटुंब आपल्या गडावर आलेला आहे. ताई बोला.
बाबा, आज तुम्ही महंत आहेत, महाराज आहेत, गुरु आहेत आमचे, म्हणजे तुमचा आज दर्जा खूप मोठा आहे. आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात, एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये 3 हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात, तुम्ही तुमच्या बाजूने आहेत. मस्साजोग केज तालुका हा बाबाला मांडणार आहे, अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढंच.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे, त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे. फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाहीयेत, पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये. आता सगळ्या चाचाने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा अण्णा मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतायत? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही.
पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतोय, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय, म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतोय. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो, लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील. आरोपीचं कधीही समर्थन करत नाही. त्यांनी पुरावे आणलेले आहेत की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत. कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत, गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे. गडाचंच कुटुंब आहेत. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे, त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू. भगवान बाबा की जय.